नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. जरांगे पाटलांच्या उपोषणास मंठेकरांचा पाठिंबा. मंठा शहर कडकडीत बंद. आज दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी सकाळी सकल मराठा समाजाच्या वतीने आरक्षणाच्या मागणीसाठी आज महाराष्ट्र बंद पुकारले असून त्यांच्या हाकेला ओ देऊन मंठा शहर कडकडीत बंद पुकारत सकल मराठा समाजाच्या वतीने शहरात एक मराठा लाख मराठा सरसकट आरक्षण मिळालेच पाहिजे अशा विविध घोषणा देत राजे छत्रपती संभाजी चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत सकल मराठा समाजाच्या वतीने मोठी रॅली काढून विविध मागणीचे निवेदन छत्रपती शिवाजी महाराज चौकात मंठा तहसीलदार सोनाली जोंधळे यांना देण्यात आले व कडकडीत बंद पुकारण्यात आले असल्याचे चित्र दिसून येत असून या रॅलीत मंठेकरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.